नमस्कार, मी Shilpa More. आज तुमच्यासाठी खास स्पेशल नवरात्री आणि दिवाळीला, आता दिवाळीला आपल्याला फराळ तर बनवावा लागतोच मैत्रिणींनो, त्याचप्रमाणे दिवाळीला फराळ बनवण्यासाठी खास स्पेशल असं काही प्रोडक्ट घेऊन आलेली आहे. ट्रायप्लायची भांडी. यामध्ये बघू शकता ट्रायप्लायची छोटी कढई आहे. आता ह्या कढईमध्ये पण आहे ना बघू शकता इथे साईज पण दिलेली आहे तुम्हाला, वेगवेगळ्या साईज. आता तुम्हाला वेगळं झाकण घ्यायचं आहे ट्रायप्लायचं तर वेगळं झाकण पण तुम्ही ह्याच्यामध्ये घेऊ शकता. ह्याच्यामध्ये हा पूर्ण सेट येतो, बघू शकता. आता तुम्हाला कुठलं भांड पाहिजे तर तुम्ही चॉईस करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे ही मोठी साईज आहे बघू शकता. आणि ट्रायप्लायच्या भांड्यामध्ये ना जेवण कधी पण चांगलं असतं. आपल्याला कुठलेही आजारपण, आता आपण अल्युमिनियमची भांडी घेतो, अल्युमिनियमच्या भांड्याने कसं आजारपण, कॅन्सर वगैरे असे भरपूर सारे आजार आणि त्याचे कण जे असतात ना ते आपल्या शरीरात जातात, त्यामुळे आपल्याला ते शरीरासाठी भरपूर हानिकारक आहे. त्यामुळे ट्रायप्लायची भांडी आता खूप हे आहेत. त्याचप्रमाणे इथे बघू शकता ट्रायप्लायचं फ्राय प्लॅन पण आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला साईज उपलब्ध होऊन जाईल. त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता चहाचं भांड आहे, आता नवीन आलेलं आहे. ट्रायप्लायची भांडी पूर्ण, आणि याच्यात जळत नाही, चिकटत नाही, नाही का, खूप सुंदर अशी भांडी. आणि मेन गोष्ट म्हणजे इथे बघू शकता ट्रायप्लायचा कुकर देखील आलेला आहे. आता कुकर पण आहे, त्याचप्रमाणे इथे टोप पण देखील बघू शकता. ट्रायप्लायची भांडी. आता ही भांडी तुम्हाला कुठे भेटणार तर बघा मी तुम्हाला स्क्रीनवरती नंबर देत आहे त्यांचा, तुम्ही नंबरवर कॉन्टॅक्ट करू पण शकता. तुम्हाला ऑनलाईन पाहिजे तर ऑनलाईन देखील भेटेल. आणि मेन गोष्ट म्हणजे त्यांचं दुकान आपल्या मुंबईमध्ये ठाण्यामध्ये आहे. ठाणा स्टेशनवरून तुम्ही वॉकिंग अवघ्या पाच ते दहा मिनिटांच्या अंतर कुंकणेश्वरमध्ये तुम्ही कोणालाही विचारा, अगदी तिथे त्यांचं शॉप आहे. मी शॉपचा ऍड्रेस, त्यांचा मोबाईल नंबर सर्व देत आहे. तुम्ही येऊन शॉपला व्हिजिट करू शकता, आयदर दॅन तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका.